तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय गप्प राहणार नाही आहे आजच्या सभेवरून दिसून येते. त्याचप्रमाणे आता सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा तज्ज्ञ समितीची, उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केलेली आहे आणि एकवीस जानेवारीला रेग्युलर सुनावणी होणार आहे. त्या दृष्टीनं लवकरात लवकर उच्चाधिकार समिती आणि तज्ज्ञ समितीची बैठक बोलवावी अशा प्रकारची विनंती करण्याचे पत्र मध्यवर्तीतर्फे परवाच पाठवण्यात आलेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये कुंभकोणी आणि इतर काही गोष्टी आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्यामुळं गेलं पाच सहा वर्ष जरी सरकार झोपलेलं आहे असं वाटत असलं तरी ते आता उठलेलं दिसतंय, जागृत झालेलं दिसतंय. आणि त्याप्रमाणे त्यांनी जर कारवाई केली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जर पाठपुरावा केला तर आम्हाला वाटत नाही हा प्रश्न सुटायचा राहील किंवा एक दोन वर्षामध्ये मोकळा होईल. या दृष्टीनं आम्ही मात्र इथं सातत्यानं कर्नाटक सरकार हा भाग कर्नाटकाचा आहे, कानडी आहे असं दाखवायचा जो प्रयत्न करायला लागलाय ते रस्त्यावरच्या लढाईतनं खणून पाडायला पाहिजे. कालच पेपरला आलं की काही इंग्रजी आणि मराठी बोर्ड ह्या कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर डांबर फासला किंवा काळं फासलं किंवा रंग फासला. खरोखर या कॉर्पोरेशनला दुसरं काय काम आहे की नाही? आता येताना बघितलंय रस्त्यात खड्डे आहेत ते खड्ड्यात रस्ता आहे तो कळला नाही. अशा प्रकारच्या कॉर्पोरेशनचा निषेध आपण इथं करूया. आणि कॉर्पोरेशन तशा प्रकारची ऑर्डर असेल, मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा पुसा किंवा रंग लावा अशा प्रकारची ऑर्डर असेल तर उद्याच्या उद्या ती पेपरमध्ये द्यावी. कारण अशा प्रकारची ऑर्डर नसताना हे काम करायला लागले. कारण कर्नाटक सरकार कानडीचा प्रसार करा अशी ऑर्डर देऊ शकते, पण मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा पुसून टाका अशा प्रकारची ऑर्डर देऊ शकत नाही. कारण लिंग्विस्टिक मायनॉरिटीचे अधिकार काही आम्हाला आहे आणि आम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटीच्या कायद्याप्रमाणे आम्हाला कानडी नंतर मराठीमध्ये मिळालं पाहिजे. त्याने सांगतात की बोर्डाच्या साठ टक्के भाषेमध्ये कानडी लिहा आणि चाळीस टक्के भाषेमध्ये इतर भाषा लिहा. हे तुम्ही पहिला तुमच्या सरकारी बोर्डवर करा. आम्ही ही गोष्ट ज्यावेळेला डीसीच्या नजरेला आणून दिली तर डीसी काही बोलला नाही. त्याचा अर्थ त्यांनी सोयीस्करपणे कायद्याचा उपयोग करायला लागले. कारण साठ टक्के कन्नडा आणि चाळीस टक्के इतर भाषा जर असतील तर त्या तुम्हालाही लागू आहेत, फक्त जनतेला लागू नये, तर त्या सरकारी कार्यालयालाही लागू आहेत. तर त्याची अंमलबजावणी पहिला तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये करा, त्याच्यानंतर आम्ही ती जरूर करू. अशा प्रकारे आपण त्यांना उत्तर द्यायला हवं. आणि त्यासाठी तुमच्याकडे कोणी आलं किंवा केसेस घडल्या त्यांची नावं आमच्याकडे द्या. कारण कालच माझ्याकडे काल संध्याकाळी पोलीस येऊन गेले आणि त्यांनी मला काय सांगितलं, तुमच्यावरती अठ्ठावीस गुन्हे आहेत. मी म्हटलं आम्ही शंभर झाले तरी मी काही घाबरत नाही. म्हणजे त्यांना काय सांगायचं होतं, इनडायरेक्टली डायरेक्टली ते काय बोलले नाही, तुमच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत आणि उद्या जर तुम्ही सहभागी झाला किंवा मोर्चा रॅली काढला तर तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल होणार. होऊ दे, आम्ही गुन्ह्यांना घाबरत नाही. कोर्टात कोणी विरोध केला तरी घाबरत नाही. आमच्या काही बहिणी पण तिथे येतात कोर्टात. खरोखर या कर्नाटक सरकार लाभ व्हायला पाहिजे की एकाही आतापर्यंत झालेल्या जवळ मला वाटतं चाळीस पन्नास केस झाल्या, एकाही केसमध्ये मला शिक्षा झालेली नाही आहे. प्रत्येक वेळेला मी निर्दोष सुटलेलो आहे आणि याच्या पुढचा निर्दोष सुटणार. दुसरी गोष्ट म्हणजे बेंगलोरला ज्या याने ज्या व्यक्तीनं काळ्या धनाबद्दल किंवा मिरवणुकीबद्दल एक केस दाखल केली होती, त्या केसचा निकाल सुद्धा आमच्या बाजूने आलेला आहे. आम्ही त्याच्यात मांडलं की आम्ही ही केस आम्ही काळा दिन हा एकोणीसशे छप्पन पासून साजरा करतो, संपन्न कर्तव्य पाळतो, तुम्ही म्हणजे दिन हा राज्योत्सव दिन एकोणीसशे त्रेसष्ट पासून करता. मग मला मी परवा म्हटलं डीसीना त्या पोलीस कमिशनरला, ते म्हणाले तुम्ही दुसऱ्या दिवशी करा. मी म्हटलं ज्या वेळेला तुम्ही आम्ही एकोणीसशे छप्पन पासून करतो, तुम्ही एकोणीसशे त्रेसष्टला करता, त्याच वेळेला तुम्ही दोन नोव्हेंबर किंवा पाच नोव्हेंबर का ठरवला नाही, आमच्या दिवशी का ठरवला? त्याच्यावर त्यांना उत्तर नाही. तर आम्ही वेळा सुरुवात केली, त्यांनी नव्हे. यासाठी आम्ही कर्नाटक सरकारला कुठल्याही परिस्थितीत कायद्याच्या बाबतीत ऐकत नाही आणि कायद्याच्या दृष्टीनं आमचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये आमच्या बाजूला निकाल लागणार ही शंभर टक्के खात्री आहे. आणि त्यामुळं आम्ही आमचा हा प्रश्न सुटेपर्यंत आपल्यातील एकजूट कायम ठेवून ह्या रस्त्यावरच्या लढाईला तयार राहायला पाहिजे. आणि या रस्त्यावरच्या लढाईला आज चौथी पिढी नव्हे पाचवी पिढी सुद्धा तयार आहे हे आजच्या उपस्थितीतून दिसून येते. त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणखी तुम्ही जाताना शांततेने जावा. कुणी केसेस घातल्या किंवा काही आरेरावी केली तर आमच्याकडे ती नावं आणून द्या, त्याप्रमाणे आम्ही बघायला समर्थ आहे. आणि त्या दृष्टीने हे बघा, बाहेर पोलीस हे सगळे रेकॉर्ड करायला लागले, त्यामुळं कुणाला बोलायचं किंवा नाही हे त्यांच्या कृतीतून दाखवून द्यावं, त्यांनी कृती करावी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. कारण आज आता चार वेळा इथे बसल्यानंतर मला फोन आला की लवकर आटपा, आणि प्रकाश महाराजांना या जो वेळ झाला तो आमच्या काही पोरांच्या पाठीमागे लागले होते, त्यांना ते बाजूला करून त्यांना सोडूनच आले. अशा प्रकारची परिस्थिती असताना आपण जास्त लांबवणं बरं नाही. स्टेजवर ते इतर कार्यकर्ते सुद्धा ते काय बोलायच्या किंवा नॉलेज नसलेले नाही आहे, ते सगळं जवळजवळ अर्धा अर्धा तास बोलू शकतात. पण या सगळ्यांना आम्ही का दिलं नाही, तर काही ठिकाणी आपल्याला काही रिस्ट्रिक्शन पाळावे लागतात आणि त्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी रिस्ट्रिक्शन पाळतो. आणि या ठिकाणी तुमचं पुन्हा एकदा आभार मानून अभिनंदन करून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यावर वीस पंचवीस आहेत, बाकीच्या कार्यकर्त्यांच्यावर केसेस आहेत, पण सर्वजण एवढ्या मोठ्या ताकदीनं आलात आणि या कर्नाटक सरकारला आम्ही घाबरणार नाही हे दाखवून दिला. आणि त्याचप्रमाणे आम्ही देखील सांगितलेलं प्रशासनाला, आमचे तरुण काही शंड नाही आहे. तुम्ही जरी रंग फासला, जर उद्या आमच्या तरुणांनी मनात आणलं तर ते वाटेल ते करू शकतात. पण महाराष्ट्र एकीकरण समितीचं धोरण आहे आतापर्यंत सत्तर वर्षाचं की हा लढा शांततेत न्यायचा आहे. त्यासाठी आमचे महाराष्ट्र समितीचे सर्व नेते समय अजूनही बाळगून आहेत. याचं कारण एकच आहे, कारण आमचा प्रश्न न्याय मार्गाचा आहे, आम्हाला न्याय मिळणार आहे. तेव्हा कृपा करून आता जातेवेळी प्रत्येकाने शांततेनं आपापल्या घरी जा.